या दुय्यम अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे प्रकाश संश्लेषण देखील कमी प्रमाणात होत असते. क्लोरोफिलचे प्रमाण आपल्या पिकामध्ये कमी प्रमाणात होत असते. अन्नद्रव्याचा उचल देखील कमी प्रमाणात जमिनीतून पीक आपलं करत असतं. तर या दुय्यम अन्नद्रव्याचा वापर आपल्याला करणं गरजेचे आहे. तर शेतकरी मंडळी, हे दुय्यम अन्नद्रव्य आहे सल्फर. आता सल्फरचे तीन प्रकार पडतात, एक तर लिक्विड फॉर्ममधलं, दाणेदार फॉर्ममधलं आणि पावडर फॉर्ममधलं. तर आपण दाणेदार व पावडर फॉर्ममधल्या सल्फरची माहिती बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक पण नक्की करा. तर शेतकरी मंडळी, आता दाणेदार फॉर्ममधलं सल्फर जे असतं ते बेंटोनाइट 90% हे सल्फर असतं. तर या सल्फरचा वापर आपण कुठल्याही पिकामध्ये सल्फरचा वापर आपल्याला करणं गरजेचे आहे. तर आपण हे दाणेदार फॉर्ममधलं सल्फर बेसल डोसमध्ये याचा वापर आपण करू शकतो. तर शेतकरी मंडळी, या दाणेदार फॉर्मच्या वापराने आपल्याला काय फायदा होणार, तर जमिनीतील बुरशीचा नायनाट देखील या सल्फरमुळे होणार आहे. सल्फर हे एक उत्तम बुरशीनाशक देखील आहे. तर आपल्या जमिनीतील बुरशीचा नायनाट सल्फर आपल्याला करण्यास मदत करणार आहे. त्यासोबतच जमिनीतील जे NPK असतं ते सर्वच्या सर्व झाड आपलं शोषण करत नाही, तर त्याचा उचल करण्यासाठी देखील सल्फर आपल्या पिकाला मदत करत असतं व झाडामध्ये एक चांगली चकाकी, झाडाचा कलर हिरवेगारपणा प्लस प्रकाश संश्लेषण याची देखील प्रक्रिया सल्फर चांगल्या पद्धतीने करत असतं. त्यासोबतच क्लोरोफिलचे प्रमाण आपल्या पिकामधील सल्फर वाढत असतं. त्यामुळे आपल्याला प्रति एकरासाठी बेसल डोसमध्ये कमीत कमी 10 किलो सल्फरचा वापर करणं गरजेचे आहे. तर शेतकरी मंडळी, जर सल्फरचा वापर आपण बेसल डोसमध्ये केला तर नक्कीच फुलधारणेमध्ये आपल्याला जास्त प्रमाणात वाढ झालेली आपल्याला बघायला मिळत असते. तर आपण बेसल डोसमध्ये 90% सल्फरचा वापर नक्की करावा. आता यानंतर विषय येतो तो पावडर फॉर्ममधल्या सल्फरचा, जे की येतं 80% WDG फॉर्ममध्ये. तर याचा वापर आपण ड्रिपमधून देखील करू शकतो व फवारणीमधून देखील करू शकतो. तर आपण आपल्या कोणत्याही पिकाच्या फवारणीमध्ये आपण जर आपल्या पिकासाठी 5 ते 6 फवारणी करणार असाल तर आपण त्यामध्ये कमीत कमी 2 फवारणीमध्ये तरी याचा वापर नक्की करा. ज्यावेळेस आपल्याला बुरशीनाशकाची आवश्यकता नसते पिकाला, त्यावेळेस तुम्ही सल्फरचा वापर फवारणीमध्ये करू शकता, जेणेकरून की बुरशीनाशकाचं कार्य देखील आपलं सल्फर आपल्याला करून देणार आहे. त्यासोबतच क्लोरोफिलचे प्रमाण वाढून, प्रकाश संश्लेषण वाढून पातेगळ फुलगळ होणं हे देखील सल्फर कमी प्रमाणात करत असतं. त्यामुळे आपल्याला सल्फरचा फायदा खूप मिळत असतो. याच्या प्रतिपंपासाठी आपण 25 ते 30 ग्रॅम याचा वापर करू शकतो. तर शेतकरी मंडळी, सल्फरचे फायदे अनेक आहेत. सल्फरचा वापर आपण करणं टाळू नका, सल्फरचा वापर आपण नक्कीच करा. तर शेतकरी मंडळी, हे झाले सल्फरचे काही पिकामधील महत्त्व. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.